चंद्रपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल, या संपूर्ण भागामध्ये किमान 10,000 एकर जमीन ही नव्यानं भूसंपादन करण्याच्या संदर्भामधले मुख्यमंत्री महोदयांनी निर्देश दिले. त्याच्यावर देखील पुढच्या महिन्याभरामध्ये आम्ही कारवाई सुरू करणार आहोत. आता याच्यानंतर एक पक्षीय कार्यक्रम देखील आहे की शिवसेना सभासद नोंदणी जी सुरू झालेली आहे त्या सभासद नोंदणीच्या कार्यक्रमाला देखील मी उपस्थित राहणार आहे. पण उद्योगमंत्री म्हणून मला सांगताना आनंद आहे की गडचिरोलीमध्ये देखील फार मोठी इन्व्हेस्टमेंट येते. आपल्याला आठवत असेल की उद्योगमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा ज्यावेळी मी नागपूरमध्ये आलो होतो आणि लॉईड्सच्या कंपनीच्या अधिकाऱ्यांबरोबर माझी बैठक झाली होती, त्यावेळी मी असं म्हटलं होतं की एक दिवस असा येईल की गडचिरोलीचं नाव हे नक्षलवादी जिल्हा नाही तर गडचिरोली ही उद्योगनगरी आहे अशा पद्धतीचा उल्लेख महाराष्ट्राच्या आणि देशाच्या पातळीवर केला जाईल. आणि त्याच पद्धतीनं आम्ही कामाला लागलो. लॉईड्ससारखी कंपनी त्या ठिकाणी आली. जोशी म्हणून एक उद्योजक आहेत, त्यांनी देखील 10,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी केलेली आहे. परवाच्या ॲडव्हान्टेज विदर्भच्या कार्यक्रमाला जेव्हा मी आलो होतो तरी सज्जनजी जिंदालनी देखील फार मोठी घोषणा केली. जो MOU केला त्याची अंमलबजावणी ते कशा पद्धतीनं करणार आहेत हे देखील त्यांनी सांगितलं. म्हणून मला असं वाटतं की विदर्भामध्ये महायुतीच्या सरकारमार्फत झालेल्या MOU पैकी जवळजवळ 5 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट ही विदर्भाच्या संपूर्ण परिसरामध्ये होते आणि तेवढे MOU देखील झालेले आहेत. आता हे MOU झाल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये अशी शंका असते की म्हणजे तुमच्या मनामध्ये म्हणण्यापेक्षा अनेक मुंबईचे आमचे जे हितचिंतक आहेत त्यांच्या मनामध्ये शंका असते की MOU किती झाले, मग त्याची अंमलबजावणी होणार आहे की नाही होणार आहे. तर परवाच्या भाषणामध्ये मी असं सांगितलं की MOU किती झाले आणि त्याचं काय झालं याचं उत्तर प्रभाकरांनी दिलेलं आहे आणि भविष्यातल्या MOUचं काय होणार आहे याचं उत्तर सज्जन जिंदालांनी दिलेलं आहे. त्याच्यामुळे पूर्वीचे MOU देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याची अंमलबजावणी होते. 85 ते 90% इम्प्लिमेंट रेशो आहे. आता जे MOU झालेले आहेत त्याच्या पद्धतीनं कसे इम्प्लिमेंट करायचे यासाठी माझ्या अध्यक्षतेखाली एक समिती आता तयार होते. दर महिन्याभराने मी स्वतः त्याचा आढावा घेणार आहे की 15,70,000 कोटीची गुंतवणूक जी महाराष्ट्रामध्ये आलेली आहे ती कशा पद्धतीने येते, काय होते. आणि दुसरी एक फक्त आपल्याला विनंती करायची की जे आपल्याला ब्रीफिंग केलं जातं की गुंतवणूक आली म्हणजे एक महिन्यामध्ये त्याची अंमलबजावणी होणार आहे. तर ही गुंतवणूक 3 वर्षासाठी, 5 वर्षासाठी असते. त्याची सुरुवात आता झाली. त्यांना NOC देणं, त्या कॅबिनेट सब कमिटीमध्ये त्यांना त्यांच्या फॅसिलिटी उपलब्ध करून देणं, हे सगळे टप्पे आहेत. आणि याच्यातले काही टप्पे दावोसला जायच्या अगोदर देखील आम्ही पूर्ण केलेले आहेत. आणि याच्यातनं अजून एक तुम्ही जे मला प्रश्न विचारणार आहात की डावोसच का, सज्जन जिंदाल डावोसला का गेले, अजून उद्योजक डावोसला का गेले, ते देखील उत्तर मी सुरुवातीलाच देतो. डावोस हा असा जगातला एक प्लॅटफॉर्म आहे की ज्या ठिकाणी जगातल्या सगळ्या कंपन्यांचे मालक, CEO, मोठमोठे राज्यकर्ते आलेले असतात आणि प्रत्येक इंडस्ट्रियलिस्टला वाटत असतं की माझा MOU जर डावोसला झाला तर त्याची नोंद ही जगभरामध्ये घेतली जाईल. त्यांचे जे इन्व्हेस्टर असतात ॲब्रॉडमधले, ते त्यांना तिथे भेटत असतात. म्हणून हा डावोसला आपण उपक्रम करत असतो. डावोसच्या त्या उपक्रमामध्ये आपण सामील होत असतो. पण तिथं जरी सामील झालो तरी येणारी परकीय गुंतवणूक ही आपल्या महाराष्ट्रातल्या माणसानं जर खेचून आणली तर मला असं वाटतं की याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे, आपण त्याचं कौतुक केलं पाहिजे. आणि म्हणूनच दावोससारख्या प्लॅटफॉर्मवर MOU करण्याचं कारणच हे आहे की अतिशय चांगल्या पद्धतीचं आपल्या राज्याचं नाव, आपल्या देशाचं नाव जागतिक पातळीवर जातं. आज एक MOU होतोय ॲडव्हान्टेज विदर्भामध्ये.
विदर्भ.
आमचे सेक्रेटरी देखील त्याच्यासाठी आलेले आहेत, गडकरी साहेब आहेत, मुख्यमंत्री महोदय आहेत. तर तो MOU आम्ही इथंच करतोय ना, तो विदर्भासाठीचाच MOU आहे. त्याच्यामुळे विदर्भामध्ये ज्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट येते त्याच्यामुळं हजारो लाखो लोकांना, मुलामुलींना त्याच्यातनं रोजगार मिळणार आहे. आणि हे कुठेही लोकांना फक्त आम्ही डावोसमधनं जाऊन इन्व्हेस्टमेंट आणली हे सांगण्यासाठी नाही, तर ही शाश्वत गुंतवणूक आहे आणि ही विदर्भामध्ये आम्ही करणार आहोत. तसंच विदर्भासह महाराष्ट्रामध्ये आम्ही करणार आहोत.
एक प्रश्न असा आहे सर, MIDC हा एक पार्ट झाला तुमच्या खात्याचा, इतरही पार्ट आहे, मैत्री आहे, सिकॉम आहे आणि.
आता आम्ही वस्त्रोद्योग पॉलिसी देखील केलेली आहे. विदर्भामध्ये अमरावतीचा जर विचार केला तर अमरावतीमध्ये सगळ्यात फास्टेस्ट ॲक्विजिशन 45 दिवसात 1000 एकरचं आम्ही केलं आणि तिथे देशामध्ये जे 6 PM mega textile park झाले त्याच्यातला एक वस्त्रोद्योगाच्या निमित्तानं त्या ठिकाणी होतो. आता काल देखील भाषणामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले की काही ठिकाणी आपल्याकडे कॉटन बेल्ट आहे. मला देखील माहीत नव्हतं की कापसाचा अजून काय उपयोग आहे, परंतु डिफेन्सच्या कार्यक्रमाला गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की जो हमीभाव आहे त्या हमीभावानं कापूस आम्ही खरेदी करू आणि तो डिफेन्ससाठी आपण वापरू, हे मला तर माहीत नव्हतं. मग त्यांना जागा द्यायचा प्रश्न असेल, म्हणजे हा वेगळा बिझनेस सुरू होतोय. चंद्रपूरला आम्ही होतो, तिथं पितळेचं क्लस्टर करायचा निर्णय आपण घेतलेला आहे. गडचिरोलीमध्ये स्टील इंडस्ट्री होते. आपल्याला आठवत असेल की नागपूरला लिकर इंडस्ट्रीसाठी देखील प्रयत्न केला होता, त्याचा देखील आपण MOU केला होता, मी आलो होतो. तो तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे. आजपर्यंत लिकर तयार करत असताना गहू असेल, तांदूळ असेल, त्याच्यापासून झाली, पण आता नागपूरमध्ये जी प्रकल्प आपण आणलेला आहे ते जवापासून लिकर तयार करण्याचा जो उद्योग आहे तो इथं आलेला होता. म्हणून मला असं वाटतं की शेतकऱ्यांना देखील ह्या उद्योगातनं ताकद मिळणार आहे. कृषीपूरक उद्योग देखील ह्याच्यातनं निर्मिती होते. काही छोटे छोटे क्लस्टर देखील आपण करतोय. नागपूरमध्ये महिलांचं उदबत्ती बनवण्याचं एक क्लस्टर आहे, ते तर फार मोठं क्लस्टर आहे, त्याचा उल्लेख प्रत्येक ठिकाणी आम्ही करतो. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं आपण स्टार्टअप देतोय, खादी ग्रामोद्योगमधनं आपण रोजगार उपलब्ध करून देतोय. मधांचं गाव जे आहे त्या मधांची गावं देखील आता जिल्हास्तरावर आपण करणार आहोत. आणि उद्योग विभागाबरोबरच मराठी भाषा हा देखील विभाग माझ्याकडे आहे, त्याच्यामुळं मराठी उद्योजकांना जे जे काही सहकार्य लागेल ते देखील करण्याची भूमिका भविष्यामध्ये उद्योग विभाग आणि मराठी भाषा विभाग घेणार.
आज MOU sign होत आहेत ॲडव्हान्टेज नेमकं काय?
हा होत आहेत ना, MOU आज साईन होत आहे, त्याच्यामध्ये इथले स्थानिक MOU आहेत ते, आणि त्याच्यातनं देखील रोजगार निर्मिती होणार आहे. पण अजून एक नागपूरच्या दृष्टीनं आणि विदर्भाच्या दृष्टीनं उद्योग विभागानं जे काही निर्णय घेतलेले आहेत ते देखील मला आपल्याला सांगायचे आहे. आपल्या काही जिल्ह्यांमध्ये उद्योग भवन बांधण्याचा आम्ही निर्णय घेतला, जेणेकरून त्या एका उद्योग भवनामध्ये, नागपूरमध्ये ते आहे, एका उद्योग भवनामध्ये आमची सगळी खादी ग्रामोद्योगपासून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना असेल, सिकॉम असेल, सगळी कार्यालय ही एकाच ठिकाणी येतील. पर्यावरणाची दाखले देखील त्या ठिकाणी मिळतील. आणि मगाशी तुम्ही जो एक उल्लेख केला की मैत्री कायदा हा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना पहिल्या फेजमध्ये झाला आणि परवा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री म्हणून आम्ही एक पोर्टल लॉन्च केलं. त्याच्यामध्ये आता उद्योजकानं अर्ज केल्यानंतर तो अर्ज कोणाकडे किती दिवस राहिलेला आहे, त्याच्यावर कार्यवाही का झाली नाही हे तुम्हाला त्या पोर्टलला आता बघायला मिळणार. त्याच्यामुळे 30 दिवसामध्ये म्हणजे जे काही नियम आहेत, किती दिवसामध्ये NOC दिली गेली पाहिजे, किती दिवसामध्ये कागदपत्र पूर्ण केली पाहिजेत, याची सगळी माहिती शासनाने डिक्लेअर केलेली आहे. तेवढ्या दिवसामध्ये त्या NOCs मिळाल्या पाहिजेत हे त्यांच्यावर बंधन राहील. जाणीवपूर्वक NOC न देण्याचा किंवा परमिशन न देण्याचा कोणी जर कार्यक्रम केला तर त्यांचा कार्यक्रम होऊ शकतो. ही जाणीव त्या प्रत्येक खुर्चीत बसलेल्या अधिकाऱ्यांना असावी म्हणूनच आम्ही ते पोर्टल आणलेलं आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे की उद्योजकांवर दादागिरी करून दबाव आणून जर काही विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची नावं सांगून, आमची कोणाची नावं सांगून जर उद्योजकांना त्रास द्यायचा प्रयत्न कोण करत असेल तर शासन म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे. त्याच्यामध्ये पोलिसांनी कडक कारवाई करावी आणि अद्दल घडवावी कायदेशीर, अशा पद्धतीची शासन म्हणून आमची भूमिका आहे.